श्री गणेशाय नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्री श्रीधर स्वामी महाराज कृत आनंदतत्त्वमीमांसा. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. भाग 20वा. ज्याप्रमाणे सूर्य दिवसा सर्व ठिकाणी व्याप्त असून सुद्धा त्याचे प्रतिबिंब एका स्वच्छ आरशामध्ये पडत असते, त्याचप्रमाणे नेहमी सर्व ठिकाणी असून सुद्धा आनंदरूप आत्मा सत्सद्विवेकाच्या जागृतीमुळे पंचकोशातीत शुद्ध अहम या अनुभवाचे रूपाने अभिव्यक्त होत असतो. अंतःकरण, मन, बुद्धी, चित्त, अहंकार यांच्या वृत्तीमध्ये देहात्मवश होऊन इंद्रिय सुखाच्या वासना उसळत असतात. त्यांना हा आनंदरूप आत्मा एखाद्या राजाप्रमाणे आपल्या श्रेष्ठत्वाने केवळ साक्षी रूपाने पाहत असतो. ज्याप्रमाणे ढगांच्या हालचालीने चंद्र चालला आहे असे भासत असते, त्याप्रमाणे देह, इंद्रिये, मन, बुद्धी आदी संघातांच्या चंचलतेमुळे विकारवशता प्राप्त होऊन अविवेकी जीवांचा आत्मा चंचल आणि विकारी असल्यासारखा वाटतो. ज्याप्रमाणे सर्व लोक सूर्यप्रकाशाच्या सहाय्याने आपले व्यवहार करीत असतात, त्याप्रमाणे सच्चिदानंद आत्म्याच्या अस्थि, भाती आणि प्रियत्व यांच्या आधाराने देह, इंद्रिये, मन, बुद्धी इत्यादी विषयामध्ये विहार करीत असतात. ज्याप्रमाणे केवळ अविवेकवशतेमुळे आकाशामध्ये निळसरपणा इत्यादिकांची भ्रांती होत असते, त्याचप्रमाणे आनंदघन आत्म्याच्या अद्वितीय रूपामध्येही केवळ अविवेकामुळेच देह, इंद्रिये, त्रिगुण, पूर्वसंस्कारजन्य पापपुण्यात्मक कर्मांची भ्रांती होत असते. तसेच ज्याप्रमाणे पाणी हलल्यामुळे त्यामध्ये प्रतिबिंबित झालेला सूर्य चंचलसा दिसतो, त्याप्रमाणे अज्ञानामुळे तरंगाप्रमाणे चंचल असणाऱ्या अंतःकरणरूप उपाधीमुळे आत्मा चंचल असल्यासारखा वाटतो. त्याच्यावर कर्तृत्व, भोक्तृत्व इत्यादिकांचाही आरोप केला जातो.
दुष्टाच्या सानिध्यामुळे मन अशांत होते आणि तो गेल्यावर ते पुन्हा शांत होते. तेव्हा मनाच्या अशांतीचे कारण तो दुष्टच मानले जाईल. त्याप्रमाणे सुषुप्ती अवस्थेमध्ये बुद्धीचा अभाव असल्यामुळे कामक्रोधादी, रागद्वेषादी किंवा सुखदुःखादी विकार राहत नाहीत. तसेच स्वप्न आणि जागृती या अवस्थांमध्ये बुद्धी असल्यामुळे हेच विकार दृष्टोत्पत्तीस येतात, म्हणून हे बुद्धीचेच विकार आहेत. ज्याप्रमाणे सूर्याचा प्रकाश, जलाचा दाब, भूमीचे काठिण्य हे त्यांचे स्वभावधर्मानेच असतात, त्याचप्रमाणे नेहमी सदैव आनंदघन रूपाने राहणे हा आत्म्याचा स्वभाव आहे. प्रखर सूर्यप्रकाश आणि वालुकामय भूमी यांचा संयोग झाल्यामुळे जसे मृगजलाचे दृश्य नजरेस येते, त्याचप्रमाणे आत्म्याचा सच्चिदंश आणि अविद्यात्मक संस्कारगर्भित चंचल अंतःकरण प्रवृत्ती या दोघांचा संयोग झाल्यामुळे एका विशिष्ट संवेदनेचे भ्रामक दृश्य नजरेस येते. वाफ खालच्या पात्रातून वर येऊन वरच्या झाकणावर आघात करीत असते, तेव्हाच ते झाकण वरवर उडू लागते. ठीक याचप्रमाणे नाभीच्याकडून वायूच्या चंचल लहरीप्रमाणे भासणाऱ्या चलायमान वृत्तीवर येऊन जेव्हा मुखमंडलामध्ये स्थित असणाऱ्या अहम या भानावर आघात करतात, तेव्हा वृत्तीचा स्फोट होतो आणि त्या वृत्तीच्या आतून निघणाऱ्या कल्पनेमुळे अहम या स्फूर्तीमध्ये त्या त्या कल्पनेप्रमाणे हर्ष, शोक आदी परिणाम होत असतात आणि त्या परिणामांचे स्वरूप म्हणून मुखमुद्रा प्रफुल्लित किंवा म्लान, दुःखी झाल्यासारखी नजरेस येते. परंतु हे सर्व होत असताना सर्वाद्य कारण हे ज्ञानरूप तसेच आनंदरूपच राहत असते. याचीच सत्ता सर्व अध्यस्त कार्यामध्ये दिसून येते. यास्तव प्रतिपदार्थ, प्राणी तसेच सर्व अंतर्गत कल्पनामध्ये आणि सर्व वृत्तींच्या आधी, मध्ये तसेच अंती एक आनंदघन स्वरूपाचीच प्रचिती स्थिर ठेवून वृत्तीला तदाकारतेमुळे अन्य भावाचे स्फुरण न होऊ देणे हाच वृत्तिशून्य होण्याचा किंवा निर्विकल्प राहण्याचा अभ्यास आहे. हाच आत्मनिष्ठेचा अभ्यास होय. सूर्याच्या आश्रयाने सर्व दृश्य पदार्थ प्रकाशित होत असतात, परंतु सूर्याला कोणताही दृश्य पदार्थ प्रकाशित करू शकत नाही. त्याप्रमाणे आनंदघन आत्मरूपच सर्व वृत्तींना, सर्व प्राणी पदार्थांना प्रकाशित करीत असते, परंतु स्वतः कधीही त्यांच्याकडून प्रकाशित केले जात नाही. हे जाणून सदैव सर्वानुभवरूप आनंदघन रूपाने राहणे हीच आत्मस्थिती आहे. जय जय रघुवीर समर्थ. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.